सरकारी कार्यालय म्हटलं की काम लवकर होईल याची फारशी अपेक्षा नसते. मात्र या समजाला छेद देत ठाणे प्रादेशिक परिवहन कार्यालयाने एक आदर्श निर्माण केलाय. महाराष्ट्र शासनाने राबवलेल्या शंभर दिवसांचे कार्यालयीन सुधारणा विशेष मोहीम अंतर्गत राज्यातील सर्व प्रादेशिक परिवहन कार्यालयांमध्ये ठाणे कार्यालयानं प्रथम क्रमांक पटकावलाय. तेवीस मे दोन हजार पंचवीस रोजी जाहीर झालेल्या विभागीय स्तरावरील कार्यालयाच्या कामगिरीत ठाणे कार्यालयाने उत्कृष्टतेचा मान मिळवलाय. लातूर कार्यालयाने द्वितीय तर पिंपरी चिंचवड कार्यालयाने तृतीय क्रमांक मिळवला. ठाणे कार्यालयाच्या प्रादेशिक परिवहन अधिकारी हेमांगिनी पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली आणि संकल्पनेतून कार्यालयाचा कायापालट झाला असून यामध्ये प्रामुख्याने प्रत्येक खिडकीवर संबंधित ऑनलाईन व फेसलेस कामकाजासाठी क्यू आर कोड लावण्यात आले आहेत. येणाऱ्या नागरिकांना कार्यालयाची माहिती दर्शवणारे सूचना व दिशादर्शक फलक, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था, सुसज्ज प्रतीक्षा कक्ष, अपंग नागरिकांसाठी रॅम्प व व्हीलचेअर, महिला व ज्येष्ठ नागरिकांसाठी सहाय्य व सैन्य दलातील कर्मचाऱ्यांना प्राधान्य देण्यात येतं. कार्यालयातील जुने भंगार साहित्य, कालबाह्य कागदपत्रे हटवून परिसर स्वच्छ करण्यात आला. जप्त वाहनांचा लिलावही करण्यात आलाय. आपले सरकार व पीजी पोर्टलवरील तक्रारी वेळेत सोडवल्या जात असल्याची माहिती उपप्रादेशिक परिवहन अधिकारी रोहित काटकर यांनी दिली आहे. या यशाचं श्रेय प्रादेशिक परिवहन अधिकारी हेमांगिनी पाटील यांच्या प्रेरणादायी नेतृत्वाला आणि कार्यालयातील सर्व अधिकारी कर्मचाऱ्यांच्या समर्पित प्रयत्नांना जातोय. जानेवारी दोन हजार पंचवीस मध्ये पार पडलेल्या राज्यस्तरीय क्रीडा स्पर्धेत प्रथम क्रमांक मिळवल्यानंतर ही आणखीन एक सन्मानाची नोंद ठाणे कार्यालयाच्या नावलौकिकात भर घालणारी ठरली आहे, असं मत उपप्रादेशिक परिवहन रोहित काटकर यांनी व्यक्त केलंय.